मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी मुंबई goa हायवेवर एका बाईक रायडर का इलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसय. असो प्रकार कसो काय घडाक शकता ह्या अजूनपर्यंत माका समजला नाया. आतापर्यंत असा कधी मी ऐकाकत नाही होतय. आता ह्यो नेमको काय प्रकार हा ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी मी एक मोठी अनाउन्समेंट आज करूक इलेलो आसय. आपली स्वतःची एक वेबसाईट बनलेली आसा, www.malvaniboko.com ही आपली वेबसाईट हा. आनी ह्या वेबसाईटवर आपण नवनवीन आणि वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्टचे डिझाईन घेऊन इलेले आसव. त्यातली एक झलक आता मी तुमका दाखवतय. आता मी एक टी-शर्ट घातलेला आसय, ह्या बघा. तर ह्या असा आपले पहिली झलक. माका कंटाळो इलो हा. अशी बऱ्यापैकी आपल्याकडे भारी भारी टी शर्टां आसत. अजून एक तुमका दाखवतय, ह्या बघा. तर अशी अजून वेगवेगळी डिझाईन्स हत जी तुमका malvaniboko.com ह्या वेबसाईटवर दिसणार हत. पण आता तुमका ही डिझाईन दिसाची नाही, कारण वेबसाईट आपली 26 जानेवारी म्हणजे येत्या रविवारी आपली वेबसाईट रात्री 12 वाजता लॉन्च होतली हा. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही टी शर्ट खरेदी करूक शकतास. आणि लॉन्चिंग ऑफर, सगळ्यात मोठी लॉन्चिंग ऑफर मी तुमका दिलय आणि त्याची प्राईज काय आसा ता तुमका वेबसाईटवर जाऊन समजतला. खूप कमी किमतीत मी आज टी शर्ट लाईव्ह येणार आहात आणि स्टॉक खूप कमी आहे, आउट ऑफ स्टॉक लगेचच होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जो खयचो कलर हवो हा त्या कलरात तुम्ही टी शर्ट घेऊक शकतास. 4 कलर आहेत आपले, काळो, पांढरो, लाल आणि पिवळो. तर लवकरात लवकर तुमका जर कलर हवे असतील तर लवकर लवकर ऑर्डर करा, वेबसाईटवरसून ऑर्डर करूक शकतास ऑनलाईन. तर तुमका ह्या सांगायचा होता. तर आता आपण वळूया आपल्या आजच्या भयंकर सत्य अनुभवाकडे. ह्यो जो अनुभव आसा तो आपले सबस्क्रायबर पृथ्वीराज यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. नमस्कार, मी पृथ्वीराज. आज मी तुमका माझ्या आयुष्यात इलेलो एक सगळ्यात भयंकर अनुभव सांगणार आसय. तुमका थोडक्यात जर सांगायचा झाला तर त्या रात्री मी माझा मरण बघितलंय. ता सगळा काय होता आणि मी कसो काय त्या सगळ्या सापडलंय ता माझा माकात नाही कळाला. पण ह्यो असो प्रकार मी कधी कोणाकडसून ऐकाक नाय. इतक्या ह्या सगळ्या भयंकर प्रकारात मी अडकलेलय. तर आता काय झालं ते मी तुमका पहिल्यापासून सांगतय. ही घटना 2011 सालची आसा. तेव्हा माझा 23 वय होता आणि माका लहानपणापासूनच गाडी चालवची खूप आवड होती. गाडी म्हणजे बाईक. माका त्याचो खूप नाद होतो आणि सगळ्यात जास्त माका लांबच्या प्रवासाक जावक आवडायचा. पण लहान असल्यामुळे माका घरचे कधी पाठवत नसायचे. त्यामुळे मी आणि माझे काही मित्र जवळच्या जवळच फिरायचो. माझा लहानपण ह्या पूर्णपणे डोंबिवलीत गेला. म्हणजे आमचं गाव गोव्यात होता, पण थंय फक्त आम्ही सणावाराक किंवा काय काम वगैरे असत तरच जायचं. माझे पप्पा कामानिमित्त डोंबिवलीत इले आणि थंयच आम्ही मग सेटल झालो. तर आता त्या दिवशी काय झालं तर मी तुमका सांगतोय. मी आणि माझो एक मित्र विक्रम, आमच्या दोघांचा खूप दिवसांपासून एक प्लॅनिंग चालला होता की खंयतरी मोठ्या ट्रिपका जायचा. पण घरचे ऐकत नसल्यामुळे आमचे ठरलेले प्लॅन रद्द करूचे लागायचे. पण अखेरीस घरच्यांका कसंबसं समजावून मी घरच्यांका समजवलंय आणि गावाकडे माझं एक कामं होता, त्यामुळे मी म्हणालय की आता गावाकडे जर जातलंय तर मी गाडीच घेऊन जातोय आणि माझ्यासोबत माझो एक मित्रसुद्धा असा. त्यामुळे मग घरचे कसे बसे तयार झाले. तेव्हा नुकतीच दिवाळी संपली होती आणि दिवाळीच्याच नंतर आम्ही गोव्यातल्या आमच्या गावच्या घराकडे जाऊक निघालो. माझ्या मित्राची एक बाईक होती आणि माझी बाईक. आम्ही दोन बाईक घेऊन पहिल्यांदाच डोंबिवलीवरसून गोव्याक जायत होतो. ह्या आधी आम्ही एवढो लांबचो प्रवास कधी करूक नाय, पण कधी ना कधी सुरुवात तर करूचीच लागतली. तो आमचो पहिलोच प्रवास होतो. पण पहिल्या प्रवासात एवढा सगळा आमका अनुभव गावात हेचो आम्ही दोघांनी कधी स्वप्नात सुद्धा विचार करूक नाय होतो. पहिलोच प्रवास असल्यामुळे आम्ही सकाळीच बाहेर पडलो आणि घरच्यांनी तर ताकीदच दिल्यानी होती की रात्रीचो प्रवास करायचो नाय, दिवसा दिवस काय ते गावाकडे जाऊन पोचा, मग काय हरकत नाय. म्हणून आम्ही पहाटे डोंबिवलीवरसून बाहेर पडलो आणि संध्याकाळपर्यंत गावाकडे पोचणार होतो असा आमचा काहीसा प्लॅनिंग केलेला होता. पण म्हणतात ना, पुढे काय जर आपल्या नशिबात घडणार असत तर असे वाटेत विघ्न येतच जातात. आम्ही आपले डोंबिवली सोडलो आणि गोव्याच्या दिशेने येऊक लागलो. तेव्हा आतासारखे हायवे वगैरे नाही होते, रस्ते मध्ये मध्ये खराब आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुगल मॅप तेवढं अपडेट नाही होतं आणि सगळं खेळ तर थंयच झालो. ता तुमका पुढे समजातच. आम्ही आपले मस्तपैकी आनंदान डोंबिवली सोडलो. त्यानंतर आमचो 2-1 तासाचो प्रवास एकदम चांगलो झालो. पण अचानक माझ्या मित्राच्या गाडयेचो मागचो टायर पंक्चर झालो ज्यामुळे आमका थांबाचं इला. मग आम्ही एका ठिकाणी पंक्चर काढूसाठी थांबलो. पण तो जो पंक्चर काढणार होतो त्यांनी पंक्चर तर काढल्यान, पण त्यासोबत आमका त्यांनी असं सांगितल्यान की ह्या गाडयेचा जरा टायरचो अलाइनमेंट जरा चुकीचो वाटता, ज्यामुळे त्याचो टायर घासा आणि म्हणूनच टायर पंक्चर होत होतो. पण आता करायचं काय ह्यो मोठो प्रश्न. पण त्यांनी सांगितल्यान की एका वेळ लागतलो, पूर्ण गाडी खोलून टायर काढूचो लागतलो आणि ह्या काय माका जमाचो नाय, एका मेकॅनिकलच होयो. त्यामुळे मग आम्ही अडाकलो. पण आता जावचा तर होता, गाडी मधीच त्याच्याकडे कशी काय ठेवतलो, ओळख ना पाळख. त्यामुळे आम्ही म्हटलं की वाटेत खंयचो एखादो मेकॅनिकल गावलो तर त्याच्याकडसून करून घेऊया असं म्हणून आम्ही पुढे निसाटलो आणि वाटेत खंय गाडयेचं दुकान गावता काय बघूक लागलो. तेवढ्यात 15-20 मिनटातच आमकां एक चांगला गॅरेज दिसाक लागला. थंय आमी मित्राची गाडी न्हेलो आनी तेंका असो असो प्रकार तो सांगितलो. तसो तो म्हणालो ठीक हा, आपण करूया. तसं मी आपल्या तेका विचारलंय की साधारण एका किती वेळ लागात. त्यावर तो माका म्हणालो की 1.5 तासात होऊन जायत. तसं आम्ही तेका सांगलो की तुयो टायर करून ठेव, तोपर्यंत आम्ही नाश्ता वगैरे करून येतो. मग आम्ही गाडी ती थंय ठेवलो आणि नाश्ता करूसाठी बाजूच्या एका हॉटेलात गेलो आणि मस्तपैकी 1 तासभर थंय बसान परत त्या गॅरेजवाल्याकडे इलो. थंय येवन आमकां असा समजला की त्याच्या टायरचा व्हीलच जरा बेंड झाला होता, ज्यामुळे तो बोललो की जरा एका वेळ लागात. म्हणून आम्ही थांबलो आणि बघता बघता त्यांनी आमचे थंय 3-3.5 तास काढल्यान आणि अखेरीस कसा बसा ठोकून ठोकून त्यांनी ता सगळा आमकां नीट करून दिल्यान. आमकां म्हायती नाही होता की असा एवढा मोठा काय आमचा काम असत, नाहीतर त्या मित्रान आधीच केल्या नसता. ह्या अचानकच आमच्या समोर इलेला. पण आता एवढो लांबचो प्रवास करूचो हा म्हटल्यावर आमकां ता काम करूचाच लागला. त्यात घराकडसून फोनार फोन येत होते की खंय पोचलास, किती अंतर बाकी रावला. पण आता आम्ही तेंका काय सांगणार होतो की अजून आम्ही हयच अडकलो, कारण 3-3.5 तास थंय गेल्यामुळे आमकां गावाक पोचापर्यंत रात्र नक्कीच होणार होती. त्यामुळे मी घरच्यांका ह्याबद्दल काय सांगाक नाय. तेंका सांगितलंय की मी 6पर्यंत आरामात गावाकडे पोचान. त्यामुळे ते जरा शांत झाले. आणि मग त्यानंतर जशी याची गाडी तयार झाली तसे आम्ही त्याचे जे काय पैसे होते ते दिलं आणि लगेचच गोव्याच्या दिशेने निघालो. आमकां आता भीती हेचीच होती की आता खड्ड्या बिड्ड्यांमध्ये परत त्याचा चाक जावन परत ता सगळा होता नये, कारण खूपच आधीच उशीर झालो होतो. पण नशिबान त्यानंतर त्याची गाडी नीट चलाक लागली आणि सगळं एकदम व्यवस्थित झाला. बघता बघता दुपारी 2-2:30च्या दरम्यान आम्ही एका ठिकाणी हॉटेलात जेवलो आणि थंयसून मग आम्ही ठरवलं की आता सरळ गोव्या येईपर्यंत थांबायचं नाही, कारण आधीच उशीर झालेलो. मग त्यानंतर आम्ही थंयसून बराच अंतर कापलं, पण तो प्रवास इतको लांबचो असात ह्या आमकां तेव्हा समजला. अंतर संपता संपत नाही होता.
इतकी गाडी चालवून सुद्धा मरणाचं अंतर अजून बाकी रावला होता. त्यामुळे आम्ही आता कसे पोचतलो आणि कधी पोचतलो हेचा आमका टेन्शनच येऊक लागलेला. बरा घरचे अधूनमधून फोन करत होते आणि तेंका मी आपल्या सांगाय की हय पोचलय आणि आता एका तासाभरात गावाकडे पोचान म्हणून असा काय काय मी तेंका सांगायचंय. पण बघता बघता 6:30 झाले आणि अजून 3 तासाचं अंतर आमका बाकी दाखवत होता. आणि घरच्यांका जर ह्या समजला तर घरचे तर माका खूपच वराडतले आणि परत काय माका पाठवचे नाय. म्हणून मी एका ठिकाणी गाडी थांबवून घरच्यांका सांगितलंय की आम्ही येऊन पोचलो म्हणून. तेव्हा घरच्यांच्या थोडं जीवात जीव इलो, पण खरा काय तर आमका माहिती होता. आणि त्यात हळूहळू अंधार पडाक लागल्यामुळे आमका रस्त्यातले खड्डे दिसत नाही होते आणि आमच्या गाडयांका तसे मोठे लाईटी वगैरे नाही. तेव्हा आम्ही नुसत्या गाडीच्याच लाईटीवर रात्रीचो प्रवास करायचो. आता सारखे फोकस वगैरे नसायचे आणि तेव्हा काय एवढा नाही होता. त्यात रस्ते मधी मधी खराब असल्यामुळे आमका गाडी फास्ट मारूक गावत नाही होती. आणि साधारण रात्री 8:30च्या दरम्यान माझ्यासोबत एक असो प्रकार घडलो ज्याची माका जाणीवसुद्धा नाही होती. माझ्या गुगल मॅपने आजसून खंयचो तरी रस्तो दाखोवंक घेतल्यान, त्यामुळे मग मी गाडी थांबवलंय आणि विक्रमका फोन लावूक लागलंय. तो माझ्या मागेच होतो, पण नेमको त्यावेळी विक्रमका फोन लागानाय. आता तो नेमको मागे हा की पुढे गेलो ह्या काय माका कळानाय. मी आपलो 5-1 मिनटां थांबलंय, पण विक्रम काय माका दिसलो नाय. मग मी म्हटलंय की ह्यो कदाचित पुढेच गेलो असतलो आणि गुगल मॅप माका ह्यो रस्तो दाखवता म्हणजे ह्याच रस्त्यान तो गेलो असावो असो काहीसो विचार करून मी आपलो त्या गुगल मॅपच्या भरवश्यार त्या रस्त्यान आतमध्ये गेलोय. माका काय माहिती की तो रस्तो नेमको खंयसून बाहेर पडता, पण रस्तो तसो चांगलो होतो, त्यामुळे मी काय जास्त विचार करूक नाय. सरळ त्या रस्त्यान गाडी घातलंय. पण जसो मी त्या रस्त्यार आतमध्ये जातोय तेव्हापासूनच थंयचा वातावरण मात्र एकदम थंडगार पडला होता. माका वाटला रात्र असल्यामुळे थंडी वाढली असत. तसे पण थंडीचे दिवस जवळ इले होते आणि गावात थंडी लवकर पडता असो काहीसो भास माझो झालो. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे माझ्या गाडये व्यतिरिक्त अजून खंयची गाडी माका त्या रस्त्यारच दिसाक राजी नाय. आणि तोपर्यंत मी बऱ्यापैकी आतमध्ये इलो होतोय आणि त्यानंतर मग परत मागे फिरान मेन रोड का जाना मग उलटा सुलटा पडणार होता. त्यामुळे मी म्हटलं की गुगल मॅपवर दाखवता म्हणजे ह्यो रोडसुद्धा जायतच असतलो असा मनान मी आपला थंयसून पुढे गेलोय. आणि तेवढ्यात माका रस्त्याच्या मधोमध एक काळी म्हस दिसाक लागली, जी माझ्याकडे तोंड करून उभी होती. बरा ती काळी असल्यामुळे अंधारात पटकन दिसाक नाय, पण जसं मी जवळ पोचलोय तसे माका तिचे डोळे वगैरे दिसले. त्यामुळे पटकन गाडीचो वेग मी कमी केलंय. लांबसून माका पहिल्यांदा समजाक नाय की ता नेमका हा काय, पण जवळ पोचल्यार माका समजला की रस्त्यात म्हस बीस उभी हा, म्हणून मी गाडीचो वेग कमी केलंय आणि पटकन गाडयेचो हॉर्न वाजवूक लागलंय. पण काय केलं, ती म्हस माझो रस्तो सोडूक तयार नाय.
तशी मी गाडी थांबवलंय आणि तिच्या बाजूसून जावचो प्रयत्न करूक लागलोय. पण ज्या दिशेन मी गाडी वळवायचंय त्या दिशेर पटकन ती समोर येवन माझे उभी रावायची आनी मोठ्यान आरडायची. म्हणजे जणू मी कांयतरी तिचो बिनसलय असाच म्हाका वाटाक लागला. आतां त्या म्हशीक नेमका काय झालेला म्हाका कळनाय. तशी मी परत माझी दिशा बदललय आनी दुसऱ्या बाजून जावचो प्रयत्न केलोय. पण जसो मी गाडी वळवतय तशी ती म्हस परत माझ्या ह्या सायडला आडवी येयली. म्हाका समजनाय की ती अशी माझ्या रस्त्याच्या आडवी कशाक येता. आतां तो एक प्राणी होतो, तेका आतां नेमका काय होता काय वाटता ता काय म्हाका कळनाय. त्यामुळे मी आपलो तिका हाकोवंक लागलय आनी हॉर्न वाजोवन तिका थंयसून बाजूक पळयत होतय. पहिल्यांदा तिका हलाक तयार नाय. शेवटी मग मी गाडीक स्टँड लावन खाली उतारलय आनी बाजूचो एक धोंडो उचलून तिच्यावर भिरकावलय. तशी ती म्हैस वायस बाजूक झाली आनी पळाक लागली. तसं मी तिका रस्त्यापासून बाजूक पळवलय आनी मग गाडयेर बसान मी थंयसून फुडें निसाटलय. त्यावेळी मी काय एवढो विचार करूंक नाय, पण ती म्हैस असा कशाक करत होती ता म्हाका काय समजला नाय. आनी ह्यो असो प्रकार म्हाज्या सोबत पहिल्यांदाच झालो होतो. पण एवढो काय मोठो प्रकार नसल्यामुळे मी जास्त विचार न करता थंयसून फुडें गेलोय. पण जशी एक दोन मिनटां मी थंयसून फुडें जातय तशी परत म्हाका तशीच काळीशी म्हस रस्त्याच्या मदोमद दिसाक लागली. आनी ह्या वेळेक सुद्दां मी जसो गाडीचो वेग कमी करतय तशी ती आरडाक लागली. दुसऱ्यांदा सुद्दां तसोच प्रकार घडलो. ज्या बाजूसून मी गाडी काडूंक जायचंय त्या बाजूक ती म्हैस येवन उबी रावायची आनी म्हाज्याकडे बघून मोठमोठ्यान आरडायची, जणू तिका कांयतरी म्हाका सांगायचा हा. म्हाका कळना की ह्यो नेमको काय प्रकार ह्या रस्त्यार घडता. मागाशी एक म्हैस गेली आनी आतां परत ही दुसरी खंयसून येयली. परत मी गाडयेसून खाली उतारलय, धोंडो भिरकावलय, तशी ती म्हस बाजूक झाली आनी मग मी थंयसून परत फुडें गेलय. म्हाका तेव्हा वाटला की गांवाकडचो कांयतरी भाग हा आनी हय गाई म्हशी जास्त असतील आनी रस्त्यावर कधी कधी म्हशी वगैरे बसतात आनी तांकां कदाचित आवडल्या नसात म्हणून ते म्हाका मारूंक वगैरे येतात असो कांयसो विचार करून मी थंयसून फुडें निसाटलय. पण जसो अजून फुडें जातय तसा म्हाज्यासोबत परत ताच घडला. तिसऱ्यांदा परत एक म्हैस म्हाज्या रस्त्याच्या आडवी येयली. त्यावेळी मात्र मी जरा घाबरलय, कारण तीन तीन वेळा तसोच प्रकार कसो काय घडाक शकता, एवढे म्हशी इले खंयसून. आनी तेव्हा म्हाज्या पटकन एक डोक्यात गोश्ट येयली की मगातपासून आजूबाजूचो एरिया म्हाका तसोच दिसता, म्हणजे वेगळा असा काय म्हाका दिसतच नाय होता. आतां इतकी वर्सां मी गाडी चालवलय त्यामुळे म्हाका समजायचा की आजूबाजूचो परिसर बदलता किंवा काय होता. पण त्यावेळी म्हाका असं वाटाक लागला की मी फिरान फिरान त्याच ठिकाणी येतय. आनी तेव्हा मात्र माझी चांगली तणतणली.
काहीतरी ह्यो वेगळो प्रकार हा हेची म्हाका त्या क्षणी जाणीव झाली. त्यामुळे मी सगळ्यात आधी गाडी थांबवलंय आणि विक्रमका फोन लावलंय. नशिबान माझ्या मित्राचो तो फोन लागलो आणि तेनी तो फोन काही वेळान उचलल्यान. तसं मी तेका विचारलं की तू हस खंय? तसं विक्रम म्हणालो की अरे मी वाटेत थांबलंय पण तुझो फोनच लागानाय, नशीब तू फोन केलं, तू हस खंय? तसं मी तेका सांगितलं की माका गुगल मॅपने आतलो एक रस्तो दाखवल्यान, त्या रस्त्यान मी आतमध्ये इलय, तू खंय? तसं तो बोललो की तो मेन रोडवरच असा आणि तो सरळ रस्त्यानच येता आणि वाटेत तो एका ठिकाणी थांबलो. तेव्हा मी तेका म्हणाले अरे असो असो प्रकार घडता, एक म्हस सारखी आडवी येता, काय करू? तसो तो हसाक लागलो आणि माका म्हणालो की अरे गावच्या रस्त्यान कशाक गेलं, गावात म्हशी नाहीतर काय येतला, तू एक काम कर, तू परत मागे तरी फिर, नाहीतर मग थंयसून पुढे ये आणि मेन रोड गावलो की माका सांग, तसं मी पुढे येऊन थांबतय. तसं मी तेका म्हणाले की आता एवढं आतमध्ये इलय तर आता परत मागे नाही जायत, मी पुढेच जातय आणि मेन रोड गावलो की तुका फोन करतय. असं सांगान मी फोन ठेवलंय आणि त्या म्हशीक सुद्धा बाजूक करून मी कशी बशी गाडी थंयसून पुढे काडलंय. तिसऱ्यांदा ह्यो प्रकार घडलो होतो खरो, पण माका अजून असाच वाटा होता की गावाकडचो भाग हा म्हणून कदाचित असा घडत असत. मग त्यानंतर मी थंयसून पुढे गेलोय तेव्हा रात्रीचे 9:30 वाजत इले होते. पण जसं मी थंयसून पुढे जातोय तेव्हा माझ्यासोबत पुढे जो काय प्रकार घडलो तो प्रकार अजून म्हाका लख्ख आठवता. म्हाका माहिती नाय की ता सगळा काय होता. मी तेव्हा साधारण 60-70च्या स्पीडने होतय आणि तेवढ्यात म्हाका मागसून मोठमोठ्यान कोणतरी धांवता असो आवाज येवंक लागलो. रात्रीची वेळ असल्यामुळे मागचा तर म्हाका काय दिसनाय, पण कोणतरी दबा दबा धांवता आणि माझ्या गाडयेच्या एकदम जवळसूनच धांवता असो आवाज म्हाका येवंक लागलो. मी आरशात बघूचो प्रयत्न केलय पण काळोख असल्यामुळे म्हाका काय दिसाक नाय. पण तेव्हा मी गाडयेचो स्पीड बघितले तर 60, 65, 70च्या आसपास होतं. आणि त्या क्षणी अचानक माझ्या गाडयेच्या मागसून वेगान एक म्हस धावत धावत माझ्या गाडयेच्या पुढे गेली. आता तुम्ही सांगा, एक म्हैस साधारण किती वेगान पळाक शकता? मी जवळजवळ 60-65च्या स्पीडने होतोय आणि त्याच्यापेक्षा जास्त वेगान ती म्हैस पळत पळत माझ्या गाडयेच्या पुढे येयली आणि अचानक ती माझ्या गाडयेच्या आडवी येयली. म्हाका कांयच करूंक सुदारला नाय. मी सरळ तिका जावन ठोकलय, ज्यामुळे म्हाजो गाडयेचो बॅलन्स गेलो आनी मी सरळ रस्त्यावरच कोसळ्ळय. आनी घश्टत घश्टत जो चोळाटान मी गेलय ता म्हाका काय जाला ता एका क्षणासाठी समजलाच नाय. आनी त्यानंतर माझ्या डोळ्यासमोर एकदम अंधारी इली. नंतर माझ्यासोबत थंय काय प्रकार घडलो तो म्हाका अजिबात आठवत नाय. पण म्हाका नंतर जाग येयली तेव्हा म्हजो फोन वाजा होतो आनी मी त्याच अवस्थेत रस्त्यात पडान होतय.
जसो फोन वाजलो तसं मी पटकन उचललंय. विक्रमचो फोन होतो आणि तेका मी पटकन त्याच अवस्थेत मी पडलेल्याचं सांगितलंय. तसो तो चांगलोच घाबरलो आणि तेनी म्हाका लोकेशन वगैरे विचारल्यान आणि लगेचच तेनी माझ्या दिशेन गाडी वळवल्यान. जवळजवळ अर्धो पाऊण तास मी त्याच ठिकाणी गाडी एक बाजूक करून उभो होतोय आणि सतत देवाचं नाव घेत होतोय, कारण माका तर एक गोष्ट कळान चुकली होती की माझ्यासोबत आता जो काय प्रकार घडलो हा, तो काय साधोसुधो प्रकार नाही हा, काहीतरी हय भयंकर गोष्ट घडली हा. त्यामुळे तर मी पूर्णपणे ते हादरानच गेलो होतोय आणि कधी एकदा माझो मित्र येता असा माझा झाला होता, कारण त्या व्यतिरिक्त एकव गाडी त्या रस्त्यावर नाही होती. आणि तुमका खोटा वाटात पण जेव्हा मी माझ्या मित्राची वाट बघित होतोय तेव्हा अक्षरशः माका 4-5 बाजूसून म्हशी मोठमोठ्यान आराडतात आणि खंयसून कोण कोण धांवता असे चित्र विचित्र प्रकार थंय माझ्यासोबत घडावते. तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सराकली होती. माका कायच सुधरा नाय. मी नुसता देवाचं नाव घेत थंय उभो होतोय आणि अखेरीस अर्ध्या पाऊण तासान एक गाडी माझ्या दिशेने येताना दिसली. बाईकच असल्यामुळे मी वळखलंय की ह्यो विक्रमच हा आणि नशिबान विक्रम थंय येऊन पोचलो. माझ्या हातापायांका चांगलोच मार लागलो होतो आणि तेव्हा काय लावक औषधं नसल्यामुळे आमका काय समजनाय. शेवटी मग माझ्या मित्रान उचलल्यान, पाणी वगैरे माका दिल्यान आणि तो म्हणालो काय एक घाबरा नको, आपण पुढे काहीतरी हॉस्पिटल हा काय बघूया. तेव्हा आता पायाक लागलेला असल्यामुळे माका काय गाडी चालवूक जमणार नाही होती. त्यामुळे आम्ही गाडी माझी बाजूकत लावलो आणि मग मी मित्राच्या मागे बसान थंयसून आम्ही पुढे गेलो. जवळजवळ 7-8 किलोमीटर पुढे गेल्यावर आमकां एक सरकारी रुग्णालय गावला, जा बंद होता, पण आतमध्ये कोण ना कोण आसात ह्या हिशोबान आम्ही आतमध्ये गेलो तर थंय एक माणूस बसलो होतो, बसलेलो म्हणजे झोपलेलोच. तर तेका आम्ही उठवलो आणि माझो अपघात झालेल्याचं मी तेका सांगितलंय. तेव्हा त्यांनी पटकन आतमध्ये जाऊन बँडेज वगैरे आणल्यान आणि पटकन त्यांनी हातापायाची माझी पट्टी करून घेतल्यान, कारण रक्तस्राव खूपच होत होतो. पण त्या बँडेज आणि औषध लावल्यावर रक्त थांबलं. मग तो आमकां विचारूंक लागलो की झाला काय, खंय पडलं. तेव्हा मी तेका सांगितलंय की येताना वाटेत असो असो प्रकार घडलो, एका म्हशीन म्हाका धक्को दिल्यान. ता सगळं आयकान त्या माणसान आमकां जा काय सांगितल्यान त्या माणसाचे ते शब्द अजून माझ्या कानात घुमतात. तो म्हणालो की तुझ्यासारखो असोच प्रकार हय 7-8 जणांसोबत घडलेलो आसा आणि असा म्हणतात की त्या म्हशीक एका ट्रकवाल्यान रात्री उडवल्यान, तिचो थंयच मृत्यू जालो. पण तेव्हापासून ती म्हस येणाऱ्या जाणाऱ्या कसं रात्रीची दिसता आणि बऱ्याच जणांका तिने असा पाडवलेला असा, कारण बरेच जण ह्या हॉस्पिटलात इलत त्यांनी ह्याच सांगितल्यानी की म्हशीमुळे ते पडले. आता तू सांगता की म्हस पळत तुझ्या पुढे इली, पण प्रत्येक माणसांसोबत वेगवेगळे प्रकार घडले. कोणाच्या म्हस आडवी धावत इली, कोणाच्या ती म्हस अचानक समोर इली, असे चित्र विचित्र प्रकार ह्या रस्त्यात घडलेले असत आणि बरेच जण म्हशीच्या नादात पडले सुद्धा हत. तर हा सगळं ऐकान माझ्या आणि माझ्या मित्राची चांगली तनतनली. असो काय प्रकार असाक शकता ह्या आमकां तेव्हा समजला. पण त्या सगळ्या प्रकारानंतर त्या माणसाक आम्ही म्हटलं की अशी अशी आमची गाडी थंय हा, तर काय करू आता, जाव की नको? तर तो माणूस म्हणालो की आता रात्र खूप झाली हा, तुम्ही आता रातचे थंय जाऊ नको, एक काम करा, आजची रात्र हयच काढा आणि मग सकाळ झाली की मग तुम्ही गाडी घेऊन जावा. त्यामुळे आम्ही ती रात्र त्या रुग्णालयातच काढलं, म्हणजे त्या माणसासोबतच बसान होतं. तेव्हा आम्ही खूप गप्पा गोष्टी केलं. त्या माणसान खूप काय काय आमकां गोष्टी सांगितल्यान ते तुमकां फुडें कधीतरी मी नक्की सांगीन. पण ह्यो असो प्रकार सगळो माझ्यासोबत घडलेलो. मग जेव्हा पहाट झाली तेव्हा आम्ही त्या माणसाचो निरोप घेतलो आणि मग आमची जी गाडी लावलेली होती ती गाडी आम्ही घेऊक गेलो, गाडी घेतलो आणि थंयसून आम्ही आमचं गाव गाठलो. त्यानंतर नशिबान आमच्यासोबत काय असो प्रकार परत घडाक नाय. पण ही गोष्ट मी अजूनपर्यंत माझ्या घरच्यांका कधी काय मी सांगाक नाय, कारण घरच्यांका ह्या जर समजला तर माका ते काय परत रायडिंगका पाठवका शकत नाय. आता ही गोष्ट तर मी तुमका सगळ्यांका सांगितलंय, पण माझे आई पप्पा ऐकायचे नाय ह्याची माका जाणीवा, म्हणून मी ही गोष्ट हय सांगितलंय. आणि तसं पण आता एका खूप वर्ष उलटली, ज्यामुळे तेंका समजलं तरी माझा आता काय एवढा होवचा नाय. पण तो दिवस आणि ती रात्र माका अजूनही चांगली आठवता. तेव्हा माझं नशीब चांगला होता म्हणून मी थोडक्यात वाटावलंय, नाहीतर माझा काहीतरी थंय नक्कीच बरा वाईट झाला असता. पण नशिबान मी वाचलंय, देव माझ्या माघार होतो आणि आता सगळा माझा एकदम व्यवस्थित चालला. तो फक्त माझो अपघातच थंय झालो, बाकी काय माका पुढे त्रास झालो नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो पृथ्वीराज यांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि लक्षात आणा, 26 तारखेक malvaniboko.com ह्या वेबसाईटवर टी-शर्टा लॉन्च होणार असत, त्यामुळे ही संधी गमावू नको. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया अशोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.